नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचे आपले आम्ही शहरातले गावकरी या डेली व्लॉगवरती मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, तुम्ही मागच्या 2 दिवसात व्हिडिओ पाहत असाल की मागच्या काही व्हिडिओंमध्ये मी गावाकडून आले होते, तर घरामध्ये साफसफाईचं माझं काम चालू होतं. तर मागच्या 2 दिवसामध्ये मी थोडीफार घरातली बाकीची साफसफाई केली होती. आता आज टायमिंग होता किचनची साफसफाई करण्याची. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, अगोदर मी मांडणी व जे कडपा वगैरे होत्या ते साफ करून घेतल्या होत्या, कारण तिथे खूपच पसारा पडला होता. तिथलं काय काढायला गेलं तर खूप म्हणजे अजून जास्त पसारा व्हायचा, म्हणून मग मी हे किचनचं वगैरे पाठीमागंच ठेवलं होतं. खरं तर मला सर्वात अगोदर किचनच साफ करायचं होतं. तुम्ही पाहू शकता या किचनच्या खालच्या कट्ट्यामध्ये पण बघा, जागा तर केवढीशी दिसत असेल, पण त्यामध्ये देखील केवढा सारा पसारा भरून ठेवलेला होता. मग मी सर्वात अगोदर ते सर्व भांडी वगैरे जे काय तिथं आतमध्ये पसारा केलेला होता ते सर्व एका जाळीमध्ये भरून काढली. असा पसारा वगैरे पाहिला ना खरंच खूप खूप चिडचिड होते. तुमची पण होते का? असं वाटतं कधी एकदा हे साफ करेल वगैरे. हे तुम्ही पाहू शकता, हे आम्ही माळवं वगैरे जे काही घेऊन आलेलं होतं ते पण एका म्हणजे जाळीमध्ये ठेवलं होतं. तर आणि पाण्याच्या बॉटल होत्या ते सुद्धा बाजूला काढून घेतल्या, म्हणजे तिथले देखील मला साफसफाई करता येईल. किचन कट्ट्यावरती या काही मी कट्टे बनवले होते जे काचाच्या भरण्या वगैरे ठेवता यावेत म्हणून, मग तिथल्या काचाच्या वगैरे भरण्या वगैरे बाजूला काढल्या. ह्या असं एक बैलांच्या मूर्त्या देखील होत्या, 2 होत्या, पण त्यातली एक गुरुनी फोडली होती, मग हे सध्या एकच होती, नाहीतर 2 साईडला 2 खूप छान वाटायच्या त्या. त्यानंतर किचनवर देखील असा पसारा होता, मग मी तो सर्व बाजूला काढून घेतला. अगोदर सर्व किचन हे रिकामं केलं. मसाला डब्यात देखील खूप म्हणजे मसाले इकडे तिकडे सर्व पसरले होते, तो सुद्धा घासायचा होता. मग मी त्यातले सर्व जे काही मसाले असतील ते सर्वात अगोदर पेपरमध्ये बांधून घेतले, कारण ते जर परत भरणीत भरायला गेलं तर मग भरणीतलं पहिलंच जे काय असेल ते खराब होऊन जाईल, यामुळे ते पण खराब होऊ नये म्हणून मी ते सर्व एका पेपरमध्ये भरून काढलं व म्हटलं की डबा व्यवस्थित घासल्यानंतर हे त्याच्यात भरता येईल व हे सर्वात अगोदर संपवता येतील व नंतर परत नवीन भरता येतील, म्हणून मी सर्वात अगोदर ते सर्व मसाले पेपरमध्ये भरून घेतले, डब्बा घासण्यासाठी ठेवून दिला. खरं तर एवढा सगळा पसारा पाहून मला आले त्या दिवशीच वाटायचं की मी आत्ता लगेच उठून हे म्हणजे साफ वगैरे करत बसावं, परंतु काय करणार ना, लगेचच्या लगे तर एवढं सगळं होणं शक्यच नाही. त्यात आपली देखील चिडचिड होते, थकवा अगोदरच प्रवासाने वगैरे थकवा आलेला असतो आणि त्यात लहान मुलं असतात, त्यामुळे मग त्यांच्याकडे पण दुर्लक्ष होतं व त्यांची पण चिडचिड होते. तसंच त्यांच्या खाण्यापिण्याकडे व्यवस्थित लक्ष जात नाही. त्यामुळे मग मी सर्व काही हळूहळू एक एक दिवसांनी असं करत आहे. हे पहा, डब्यातील वाटींमधील मसाले मी सर्व पेपरमध्ये भरून घेतले होते, पण खाली डब्यामध्ये सुद्धा भरपूर सांडले होते. मग ते सुद्धा मी एका ठिकाणी भरून घेतले व त्या सर्व बांधलेल्या पुड्या ह्या पेपरवरती ठेवून ते एका साईडला ठेवून दिल्या, नाहीतर परत गुरु तिकडे जाण्याची शक्यता होती. त्यानंतर किचनवर जे काही छोटं मोठं सामान होतं ते देखील भरून घेतलं व सर्वात अगोदर हा गॅस घासून घेतला. खरं तर मी गॅस सुरुवातीला घासायचे काही, म्हणजे नवीन लग्न झालं होतं तेव्हा बऱ्याच वेळा घासायचे, पण नंतर मला बरेच जण बोलले की गॅस हा साबणाने कधीच सारखा सारखा घासायचा नाही, तो कापडाने वगैरे पुसून घ्यायचा. म्हणून मग मी ती कधीतरी तो घासत असायचे, नाहीतर एरवी फक्त कापडाने, ओल्या कापडाने पुसून घ्यायचे. आणि खूप जास्त जर म्हणजे का खराब झाला तरच मग तेव्हा मी तो घासायचे. मग आज देखील हा गॅस खूप जास्त खराब झाला होता, म्हणून मग मी तो सर्वात अगोदर घासून घेतला, नाहीतर त्याशिवाय मला किचन हे फ्रेश फ्रेश वाटणार नाही. म्हणून सर्वात अगोदर मी गॅस घासून घेतला व म्हटलं तो आता एका साईडला खाली ठेवून देता येईल, म्हणजे किचनमध्ये मध्ये काम करताना मध्ये मध्ये पसारा होणं दिसणार नाही किंवा होणार नाही. आमचं एल टाईप किचन आहे, पण पाण्याचा उतार काढताना मला अगोदर म्हणजे घराचं काम करताना माहिती नव्हतं की किचन कट्टा काढताना देखील त्यांना पाण्याचा उतार वगैरे काढायला सांगावं लागतो. मग हे पहा, ते सर्व पाणी खालच्या बेसिन सोडून खालच्या साईडलाच जात होतं, मग ते अगोदर व्यवस्थित काढून घेतलं. नंतर परत म्हटलं सर्वात अगोदर भांडी घासून घ्यावं. जी काही जी भांडी होती की खालच्या किचन कट्ट्यामधली काढलेली ती मी भांडी अगोदर धुवून घेतली आणि नंतर परत ती व्यवस्थित घासून घेतली. म्हणजे किचनमध्ये वरती परत किचन घासताना वरती राडा होणार नाही, त्यामुळे मी अगोदर सर्व भांडी ट्रॉलीमधून म्हणजेच जाळीमधून खाली काढून घेतली व नंतर ती व्यवस्थित धुतली आणि धुवून झाल्यानंतर परत घासत बसले. अशा प्रकारे भांडी थोडीच होती, पण मला कसरत मात्र त्या भांडीसाठी 2-3 वेळा करावी लागली. एकदा काढ, परत ठेव, परत धुवू, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली व परत घासत बसले. अशा प्रकारे सर्व भांडी मी घासून घेतली व नंतर धुवून घेतली. खरं तर ही भांडी मी मांडणीवरची भांडी काढली होती तेव्हाच घासू शकत होते, परंतु काय आहे ना, मांडणीवरती जी काही भांडी असतील म्हणजे भरण्या, डबे वगैरे असतील, त्यामध्ये आपण काही ना काही भरून ठेवलेलं असतं. मग ते घासायचं म्हटलं की त्यातील सामान एका ठिकाणी काढून ठेवावं लागतं किंवा वाळायला घालावं लागतं. नंतर परत मग ते डबे घासून झाल्यानंतर वाळल्यानंतर परत ते सामान वगैरे भरा, ह्यातच सर्वात जास्त टाईम जातो. नाहीतर भांडी घासायला काय, मांडणीवरची भांडी घासायला काय एवढं काही वाटत नाही, पण ते नंतर सामान काढायचं, वाळू घालायचं, नंतर परत भरण्या डबे वगैरे वाळून झाल्यानंतर परत ते व्यवस्थित नीट करून परत भरायचं, त्यामुळे त्यातच टाईम जास्त जातो. त्यामुळे म्हटलं की आता उद्या हे किचन वगैरे साफ करायचंच आहे, तर मग हे किचनमधली भांडी उद्याच करता येतील. तसे तर काही एवढी जास्त भांडी नव्हती, फक्त एवढीच जाळीभर भांडी होती. म्हणून मग ही किचनवरची भांडी मी आज किचन साफ करतानाच घासून घेतली. त्यानंतर गॅसच्या कड्या वगैरे त्या पण खराब झाल्या होत्या, मग ते सुद्धा घासून घेतल्या.
अशा पद्धतीने मी सर्व भांडी घासून घेतली व बाहेर गुरु देखील बाहेर त्याच्या म्हणजे छोट्या मित्रांसोबत खेळत होता. मग मी त्याला लक्ष देतेच हे भांडी वगैरे जी घासलेली होती ती धुवत बसले होते. खरं तर मला त्याला झोपवायचं होतं, पण त्याची एक सवय आहे की त्याला झोपल्यानंतर अजिबात आवाज वगैरे चालत नाही. थोडा जरी आवाज झाला तरी तो म्हणजे त्याची झोपमोड होते व नंतर परत चिडचिड करतो. त्यामुळे मग मी अगोदर भांडी घासून घेतली व म्हटलं नंतर त्याला झोपवता येईल. अशा पद्धतीने भांड्यांचं तर आता काम संपलेलं आहे. आता फक्त काम उरलेलं आहे ते किचनचं, की किचन मला वरून खालीपर्यंत आता सर्व घासून घ्यायचं आहे, म्हणजे किचनच्या टाईल्स वगैरे. तर सर्वात मेहनतीचं काम मला तेच वाटतं, कारण काय होतं ना की हे तुम्हाला मगाशी सांगितलंच असेल की आमच्या पाण्याचा उतार हा म्हणजे खालच्या रॉंग साईडने आहे, ज्या साईडने बेसन आहे त्या साईडने नसून दुसऱ्या साईडने आहे. त्यामुळे मग सर्व पाणी हे साचून नंतर परत खालच्या फरशीवर वगैरे पडतं. त्यामुळे ते सतत काढत राहावं लागतं, नाहीतर पुन्हा खाली खूप जास्त राडा होतो. मग नंतर गुरु वगैरे आल्यावर तो देखील घसरायची भीती वाटते. अशा पद्धतीने मग मी खिडक्या वगैरे ज्या खराब झाल्या होत्या त्या देखील साफ केल्या आणि ही किचनची टाईल्स जेवढी हाताने शक्य होते खालीपर्यंत ती घासून घेतली व नंतर परत वरती चढून घासून घेतली. ते काय मी व्हिडिओमध्ये टाकलं नाही. आणि तुम्हाला हे फास्ट दिसत असेल पण एवढा माझा खरंच कामाचा स्पीड नाही. हा मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे मी तो म्हणजे व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करते, त्यामुळे ते तुम्हाला खूप फास्ट फास्ट वगैरे वाटत असेल. हे पहा, ज्या ठिकाणी मी गॅस ठेवते खिडकीच्या साईडला तिथे तर खूप जास्त ऑइली ऑइली झालं होतं. तुम्हाला वाटत दिसत नसेल कॅमेरामध्ये, परंतु खूप जास्त ऑइली ऑइली ते झालेलं होतं. तर मध्येच किचन साफ करताना माझ्या मैत्रिणीचा वगैरे फोन आला होता चौकशी करण्यासाठी की तब्येतीची वगैरे. मग म्हटलं फोनवर बोलत बसून वेळ घालवण्यापेक्षा आपलं फोनवर बोलत बोलतच किचन साफ करावं. मग मी तिला बोलत बोलत निम्मं अर्धं किचन तर तसंच साफ केलं. मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये एखादी तरी अशी जीवाभावाची मैत्रीण हवीच असते जी आपले म्हणजे सुखदुःख आपण तिला शेअर करू शकतो. कारण काय होतं ना, बऱ्याचदा कधी कधी आपण असं एकटं एकटं आपल्याला वाटतं किंवा काही गोष्टी आपण आपल्या आईला बहिणीला अशा शेअर करू शकत नाही, परंतु आपण मैत्रिणींना सर्व काही शेअर करतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांच्या आयुष्यामध्ये एखादा मित्र किंवा मैत्रीण अशी असते ज्यांना ते सर्व काही शेअर करतात. त्यामुळे काय होतं ना, आपल्याला टेन्शन वगैरे असेल तर ते थोडंसं का होईना हलकं होतं. तसेच जे काही दुःख असेल ते थोडं का होईना आपल्याला शेअर केल्याने आपण जरा फ्री माइंडेड राहतो किंवा आपलं मन जरा हलकं होतं असं म्हणता येईल. मग मी तिला बोलत थोडा वेळ किचनचं वगैरे साफ केलं. नंतर फोन झाल्यानंतर परत मग खालचा जो काही भांड्याचा वगैरे कट्टा होता भांडी वगैरे ठेवण्याचा, मग तो देखील पुसून घेतला. म्हणजे तो भांडी सुकेपर्यंत हा देखील कट्टा पुसून सुकून जाईल. त्यानंतर सिलेंडर वगैरे तो देखील त्याच्यावर पण खूप सारी धूळ बसली होती, मग ते देखील पुसून घेतलं. तसेच सिलेंडरच्या पाठीमागे ते तिथं तर आम्ही जास्त काही ठेवत नाही, परंतु कसं आहे ना की ते पुसून नाही घेतलं तर मग नंतर परत तिथं झुरळे वाढण्याची शक्यता जास्त असते, मग ते देखील पुसून घेतलं. तर हे पहा आता किचन किती स्वच्छ स्वच्छ वाटत आहे. हे आमचं एल टाईप किचन आहे. इथे या ठिकाणी पाणी खूप साचत असतं, त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओमध्ये दाखवत नाही, कारण मग तिथं पांढरे पांढरे डाग उमटतात आणि मग नंतर तुम्हीच म्हणताल की हे का असं का आहे. हे पहा, हे अगोदरचं किचन, हे एवढा पसारा पडलेला होता आणि हे नंतर साफ केल्यानंतर मी भांडी वगैरे जे लावून घेतली होती त्यानंतरचं किचन कसं दिसत आहे. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमची साथ ही अशीच राहू द्या. तसेच तुम्हाला आणखीन काही यामध्ये बदल करावा असं वाटत असेल तर ते देखील कमेंट करून नक्की कळवा.